करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
खासदार संजय मंडलिक यांच्याकडे वजूद नाही. पाच वर्षात त्यांनी कोणतेही मोठे विकास काम केलेले नाही. आग लगी बस्ती में, हम तो मस्ती में अशा थाटात त्यांचा वावर असतो. मात्र कोल्हापूरची जनता स्वाभिमानी आहे, त्यामुळे गद्दार आणि विकलेला खासदार स्वीकारणार नाही, असा हल्लाबोल शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी केला. खासदार संजय मंडलिक आणि खासदार dhananjaymhadik हे सोयीनुसार राजकारण करतात. जिकडे भेळ तिकडे खेळ अशी त्यांची नीती आहे, असा टोलाही त्यांनी लगावला. महाविकास आघाडीचे उमेदवार शाहू छत्रपती यांच्या प्रचारार्थ सदर बाजार येथे जाहीर सभा आयोजित केली होती. आमदार जयश्री जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. माजी नगरसेवक राजेश लाटकर यांच्या पुढाकारातून सभेचे आयोजन केले होते. सभेला परिसरातील नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. विशेष म्हणजे महिलांची संख्या लक्षणीय होती. उपस्थितांनी हात उंचावत घोषणा देत शाहू छत्रपतींना निवडून आणूया असा वज्रसंकल्प केला. या सभेत बोलताना सुषमा अंधारे यांनी केंद्र आणि राज्य सरकारच्या कामाचे वाभाडे काढले. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांच्यावरही टीकास्त्र सोडले. देवेंद्र फडणवीस यांचा उल्लेख गोडबोले साखरझेले अशा शेलक्या शब्दात केला. त्यापुढे म्हणाल्या की शिवसेना पक्षप्रमुख आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी मंडलिकांना निवडून आणण्यासाठी गेल्या निवडणुकीत सभा घेतल्या, त्यांना खासदार केले. त्या पक्षप्रमुख ठाकरे व मातोश्रीशी ते गद्दारी करू शकतात, तर सामान्य मतदारांना चुना लावायला ते मागे राहणार नाहीत. व्यक्तिगत स्वार्थापुढे त्यांना दुसरे काही दिसत नाही. लोकसभा एका पक्षाकडून, विधानसभेला दुसराच पक्ष अशी त्यांची पद्धत. सोयीनुसार पक्ष बदल करणाऱ्यांना येत्या निवडणुकीत मतदानाच्या माध्यमातून हात दाखवा आणि शाहू छत्रपती यांना दिल्लीला पाठवा. आमदार श्रीमती जयश्री जाधव म्हणाल्या, हुकुमशाही मोडीत काढण्यासाठी शाहू छत्रपतींना विजयी करा. याप्रसंगी माजी नगरसेवक अशोक भंडारे, आपचे संदीप देसाई, कॉम्रेड अतुल दिघे, भाकपचे सतीशचंद्र कांबळे, आरपीआयचे रुपा वायदंडे, राजाराम धनवडे यांची भाषणे झाली. बी एस कांबळे यांनी आभार मानले. व्यासपीठावर माजी महापौर भीमराव पोवार, काँग्रेसच्या पदाधिकारी सरलाताई पाटील, माजी नगरसेवक महेश जाधव, तौफीक मुल्लानी, शिवसेनेचे हर्षल सुर्वे, महिला संघटक स्मिता सावंत, विशाल देवकुळे, मन मंजित माने, सरदार कांबळे, नागेश वडार, श्रीपती साळोखे आदी उपस्थित होते. आर के न्यूज प्रतिनिधी, kolhapur.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुल तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.